धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढलाय. जिल्ह्यात तापमानाचा पारा 4.6 अंशांपर्यंत खाली गेलाय. गेल्या 4 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये तापमान सतत खाली येत आहे. तापमान सतत कमी होत असल्यामुळे याचा दुष्परिणाम जनजीवनावर झालाय. घराबाहेर पडणाऱ्यांची संख्या कमी झाली असून सकाळी 8 पर्यंत घराबाहेर पडणं कठीण होत आहे. रात्री कडाक्याच्या थंडीत शेतामध्ये पाणी भरण्यासाठी जाण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. उत्तर भारतातील गार वाऱ्यांमुळे धुळे जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढत असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. जानेवारी अखेरपर्यंत तापमानाचा पारा सतत खाली राहील असा अंदाजही हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात येतोय. धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढलेला आहे. जिल्ह्यात तापमानाचा पारा 4.6 अंश सेल्सिअस पर्यंत खाली आलाय. गेल्या 4 दिवसांपासून जिल्ह्यामध्ये तापमान सतत खाली येत आहे. तापमान सतत कमी होत असल्यामुळे याचा दुष्परिणाम जनजीवनावर झालेला पाहायला मिळतोय.
सध्या 4 ते 5 दिवसापासून फार गुलाबी थंडीच पडते म्हणायचं झालं तर, आणि कडाक्याची थंडी असल्यामुळे सर्वीकडे असं पण रामराज्यामुळे भक्तिमय वातावरण झालेलं आहे. त्यात आपण सर्वांनी सकाळी रोज एक्सरसाइज केली पाहिजे आणि आरोग्याची चांगली काळजी घेतली पाहिजे. उबदार कपडे, बाकीचं जेवण, आहारात सर्व गरम पदार्थ या सर्व गोष्टींचा वापर केल्यास आपल्याला थंडीपासून बचाव पण करता येईल.
आपण सर्वजण वाढलेल्या थंडीचा अनुभव घेतोय. थंडी अचानक वाढली, 2-3 दिवसापासून थंडीत तापमानात जे घट झालेली आहे त्याच्यामुळे आपल्याला वातावरणातली थंडी जास्त जाणवते. पण आपण रेग्युलर व्यायाम करून, रेग्युलर सर्व एक्सरसाइज करून आपण आलेल्या थंडीचा चांगल्या प्रमाणात आपल्या शरीराचा बचाव करतोय आणि सर्व मित्रांमध्ये आपण ह्याही थंडीचा आनंद घेतोय.